108 रुग्णवाहिकेच्या दशकपूर्ती निमित्ताने डॉक्टर व कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा. आपल्या महाराष्ट्रामध्ये रुग्णांसाठी अत्यावश्यक सेवेमध्ये 24 तास कार्यरत असणाऱ्या 108 या ॲम्ब्युलन्स सेवेचा दशकपूर्ती सोहळा आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडला. सामाजिक सेवेचा भाग जोपासणाऱ्या 108 या रुग्णवाहिकेवरील डॉक्टर, कर्मचारी व पायलट यांच्याप्रती सामाजिक भान ठेवून या सेवेस दशकपूर्तीनिमित्त या सर्वांचा सत्कार सोहळा पार पडला. सांगली जिल्ह्यातील 108वर रुग्णवाहिकेमध्ये 24 तास कार्यरत असणाऱ्या डॉक्टर्स व कर्मचारी यांचा सत्कार सोहळा दशकपूर्तीनिमित्त मिरज येथील हॉटेल मिरची येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास 108चे कोल्हापूर झोनल मॅनेजर संग्राम मोरे, सांगली जिल्हा मॅनेजर डॉक्टर कौस्तुभ घाटुळे हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी निमाचे विभागीय सचिव डॉक्टर स्वप्नील नाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. 108 रुग्णवाहिकेच्या दशकपूर्ती कार्यक्रमाचे संयोजन निमाचे मिरजचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र रावटे, सचिव डॉक्टर दीपक दबडे, कोषाध्यक्ष डॉक्टर राजेश लोहार यांनी केले होते. सामाजिक सेवेसाठी वेळ देऊन कार्यरत असणाऱ्या डॉक्टर, सर्व अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान करण्यात आल्यामुळे डॉक्टर, गाडीवरील पायलट व कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त करून आभार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे आभार डॉक्टर कौस्तुभ घाटुळे यांनी मानले. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.